लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
जागतिक पर्यावरण दिन नुकताच सर्वत्र साजरा करण्यात आला असून झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश त्यानिमित्ताने देण्यात आला. मात्र कोपरगाव तालुक्यातील शहाजापूर शिवारात शिर्डी लासलगाव रोड नजीक असलेल्या एका भल्या मोठ्या डेरेदार वटवृक्षाच्या झाडाच्या खोडाला आग लावून ते जमीनदोस्त झाल्याने पर्यावरण वाचवण्याच्या संदेशाला हरताळ फासण्यात आल्याचे दिसून येत आहे. सदर वटवृक्ष रस्त्यावर कोसळताना त्यावेळी त्या रस्त्यावरून कोणतेही वाहन किंवा नागरिक ये जा करत नसल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. सदरची घटना 6 जून रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर झाड हे शिर्डी लासलगाव रोडवरच कोसळल्याने वाहन ये जा करताना मोठा अडथळा निर्माण होऊन काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे वाहनधारकांना पर्यायी रस्त्याने जावे लागत होते. शिर्डीला जाणाऱ्या भाविकांना व वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. सदर पडलेले वृक्ष हे स्थानिक ग्रामस्थांनी हटवत वाहतूक सुरळीत केली आहे. दरम्यान सदर वटवृक्षाला आग लावली का लावली गेली होती हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून कोपरगाव शहरासह तालुक्यात रोज असंख्य झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल करण्यात येऊन पर्यावरणाला मोठा धोका पोहोचवण्यात येत आहे. मात्र याकडे संबंधित प्रशासन डोळेझाक करत असल्याचे दिसून येत आहे. तसेच काही नागरिक थोड्या पैशांसाठी कोणतीही अडचण नसताना झाडे तोडण्यास देत आहेत. अवैध वृक्षतोडीवर वेळीच आळा घातला नाही तर येणाऱ्या काळात उष्णतेच्या दाहकतेमुळे म्हणा किंवा कोरड्या दुष्काळामुळे अनेक बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी पर्यावरण संरक्षण करणे गरजेचे बनले आहे.